बारामतीतून विधानसभा न लढण्याचे अजित पवारांनी संकेत दिलेत, त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. तर विरोधकांनी मात्र सडकून टीका केली आहे. त्यामुळे अजित पवार आता बारामतीकरांवर नाराज आहेत का लोकसभेनंतर, अशाही चर्चा होऊ लागल्या. गेले अनेक वर्ष बारामतीमधून विधानसभा अजित पवार लढतायत, मात्र यावेळेस अजित पवार बारामतीतून विधानसभा लढणार नाही असे संकेत त्यांनी पुन्हा एकदा दिलेत.
जिथं पिकतं तिथं विकत नसतं. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या. ता- तानाजीराव एक तानाजीराव एक मिनिट. एकदा एक एकदा काय झालं पाहिजे, बारामतीकरांना कोणतरी मी सोडून आमदार मिळाला पाहिजे कुठं. एक मिनिट. आणि मग मग एक मिनिट, मग तुम्ही माझी एक्क्याण्णव ते दोन हजार चोवीसच्या माझ्या कारकिर्दीची तुलना करा.